जास्त मेहनत न घेता पोह्याचे अगदी दुप्पट तिप्पट फुलणारे हे खुसखुशीत पापड कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये पाण्याचे परफेक्ट प्रमाण मी सांगितलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे मी दोन ते तीन तास उन्हामध्ये चांगले वाळवून घेतलेले आहेत. याच्याऐवजी तुम्ही पोहे गॅसवर एक दहा ते पंधरा मिनिट लो गॅसवर तुम्ही भाजून घेऊ शकता. मी इथं दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आता हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे घालून आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि त्यानंतर चाळणीमध्ये घालून हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने मी राहिलेले देखील बाकीचे पोहे बारीक करून घेतलेले आहेत आणि हे देखील आपण चाळून घेणार आहोत. आणि जर बारीक कण राहिले असतील तर पुन्हा आपण हे मिक्सरमध्ये घालून फिरवू शकतो. अशा पद्धतीने इथं मी हे पोहे चांगले बारीक करून याची पे पावडर करून घेतलेली आहे. आता पाण्याचे प्रमाण आपल्याला समजावे म्हणून हे पीठ मी एखाद्या वाटीने मोजून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये पाण्याचा अंदाज येईल. आता इथं आपलं एक वाटी हे पीठ झालेलं आहे. आता एक वाटी पिठासाठी आपण कढईमध्ये त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घालून घेणार आहे, म्हणजे एक वाटी पिठासाठी दोन वाटी पाणी. आता यामध्ये एक अर्धा चमचा पापडखार, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर इथं मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली की गॅस पूर्णपणे लो करायचा आणि त्यानंतर आपण जे हे पोह्याचे पीठ बनवून घेतले हे पीठ थोडे थोडे यामध्ये घालून घ्यायचं आणि या पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं. साधारण एक दोन ते तीन मिनिट हे पीठ असे चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपलं पापड हे चांगले खुसखुशीत होतील. त्यानंतर लो गॅसवर या पिठाला झाकण ठेवून एक दोन मिनिट आपण याला वाफ देऊन घ्यायची, जेणेकरून हे पीठ चांगलं शिजलं जाईल म्हणून एक दोन मिनिट याला वाफ देऊन घ्यायची. त्यानंतर दोन मिनिटानंतर पुन्हा हे पीठ थोडंसं आपण कुस्करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण गॅस बंद करायचा. त्यानंतर गरम असल्यामुळे हे पीठ आपल्याला मळता येणार नाही म्हणून आपण अशा पद्धतीने एका कॅरीबॅगमध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि याला साधारण एक मिनिटभर अशा पद्धतीने थोडंसं याला कुस्करून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं, जेणेकरून हे पापड आपले एकदम खुसखुशीत होतील. साधारण एक मिनिटभर याला अशा पद्धतीने थोडंसं मळून घ्यायचं आणि हे पीठ अजिबात हाताला चिकटत नाही. त्यानंतर एखादा मिनिट झाला की हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं.
आता पुन्हा याला थोडंसं आपण कुस्करून घेणार आहे. पीठ आता आपलं कोमट झालेलं आहे आणि आता थोडंसं याला पीठ कुस्करून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. त्यानंतर पोळपीठावर एखादा प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आणि त्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर याच्यावर गोळा ठेवून पुन्हा एक दुसरा कागद याच्यावर घालून आपण हे पापड लाटून घेणार आहोत. आणि प्रत्येक वेळी तेल लावण्याची गरज नाही, सुरुवातीला एकदाच आपण तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर सगळे पापड लाटून घ्यायचे. याच्याऐवजी तुम्ही पीठ लावून देखील हे पापड लाटू शकता. जर तुम्हाला कागदाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पीठ लावून देखील हे पापड अगदी सहजपणे लाटून शक लाटू शकता. अगदी पातळ असे हे पापड लाटून घ्यायचे. अशा पद्धतीने इथं मी हे पापड माझे सगळे लाटून झालेले आहेत आणि याला मी एक दोन दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे पापड आपले अगदी पातळ असे झालेले आहेत आणि तेलात टाकल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट हे पापड फुलून होतात आणि हे पापड अजिबात तेलकट होत नाहीत आणि खायला देखील तेवढेच कुसकुशीत लागतात आणि याची चवसुद्धा खूप छान लागते, कारण आपण यामध्ये मिरची न वापरता काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, त्यामुळे चवीला हे खूप छान लागतात. आणि तुम्ही बघू शकता की हा पापड किती दुप्पट तिप्पट फुललेला आहे. इथं माझे अशा पद्धतीने काही पापड तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की हा आपण वाळलेला पापड आणि तळलेला पापड किती दुप्पट तिप्पट हा पापड फुललेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.